नमस्कार, देशोन्नतीच्या संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपने महाराष्ट्रात 3 उमेदवारांची नावे घोषित केली. अपेक्षेप्रमाणे त्यात अशोक चव्हाण यांच्या नावाचा समावेश आहे. उर्वरित 2 नावांची तितकी चर्चा होत नव्हती. डॉक्टर ajit गोपछडे हे नाव अगदीच चर्चेत म्हणजे सार्वजनिक चर्चेत नव्हते. मेधा कुलकर्णी यांचे नाव मात्र 2 दिवसांपासून चर्चेत आले होते. भाजपने 3च उमेदवारांची घोषणा केल्याने ही निवडणूक बिनविरोध पार पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत गुरुवारपर्यंत, त्यामुळे अगदी ऐनवेळी देखील भाजप आपला चौथा उमेदवार रिंगणात उतरवू शकतो, परंतु तसे होण्याची शक्यता आता खूपच कमी दिसत आहे. काँग्रेसने चंद्रकांत हांडोरे यांना उमेदवारी दिली आहे, तर शिंदे गटाने मिलिंद देवरांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय घेतलाय. ajit पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांची वर्णी लागली आहे. हेच 6 उमेदवार रिंगणात राहिल्यास निवडणूक होणार नाही. हे 6ही उमेदवार बिनविरोध निवडले जातील. यापूर्वी भाजपकडून चौथा उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू होती. अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार हे निश्चितच होते. त्यांच्यासोबत काँग्रेसचे काही आमदार भाजपमध्ये दाखल होतील असा एक अंदाज व्यक्त केला जात होता आणि भाजप श्रेष्ठींनाही तीच अपेक्षा होती. अशोक चव्हाण यांच्यासोबत 10-12 आमदार भाजपात आले असते तर काँग्रेसला स्वबळावर आपला उमेदवार निवडून आणता आला नसता आणि त्या परिस्थितीत भाजपचा चौथा उमेदवार निवडून येण्याची शक्यता राहिली असती. परंतु अशोक चव्हाण यांच्यासोबत कोणताही विद्यमान आमदार बाहेर पडला नाही आणि भाजपचा गेम प्लॅन फसला असे म्हणता येईल. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणाचा संघर्ष तेवढ्यापुरता मिटला असे म्हणता येईल. खरे तर विधानसभेतील संख्याबळाचा विचार करायचा झाल्यास आपल्या चौथ्या उमेदवारासाठी भाजपकडे किंवा महायुतीकडे फार तर 10-15 अतिरिक्त मते होती. त्यामुळे हा उमेदवार निवडून आणायचा असता तर भाजपला विरोधी पक्षातील किमान 25 आमदारांची मते मिळवावी लागली असती. काँग्रेसमध्ये उभी फूट पडली असती तरच ते शक्य झाले असते. परंतु अशोक चव्हाण एकटेच भाजपमध्ये आल्याने हा सगळा बेतच बारगळला. खरे तर विरोधी आघाडी देखील आपला दुसरा उमेदवार उभा करून सत्ताधारी महायुतीची काही मते फोडण्याचा प्रयत्न करू शकली असती. सद्यस्थितीत विरोधी आघाडीकडे अतिरिक्त 25 मते आहेत आणि त्यांना दुसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी किमान 15 मतांची गरज आहे. या गरजेपेक्षा अधिक अपक्ष आमदार सध्या महायुतीत आहे. त्यांना फितविता आले असते, परंतु सत्ता पक्षासोबत बंड करून विरोधकांना साथ देण्याचा वेडेपणा हे अपक्ष आमदार नक्कीच करणार नाही आणि ही वस्तुस्थिती माहीत असल्यानेच विरोधकांनी कधीच दुसऱ्या उमेदवाराची चर्चा केली नाही.
मध्यंतरीच्या काळात संजय राऊत यांनी 6वा उमेदवार म्हणून Kolhapur च्या छत्रपतीचे नाव पुढे केले होते. शरद पवारांनीही या नावाला पाठिंबा दर्शवला होता, परंतु काँग्रेसने आपला उमेदवार उभा करीत ही चर्चा बाद केली. भाजपने नारायण राणेंना पुन्हा उमेदवारी दिलेली नाही. याचा अर्थ राणेंना भाजप लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्याचा विचार करीत असल्याचे दिसते. पंकजा मुंडेंच्या नावाचीही नेहमीप्रमाणेच बरीच चर्चा झाली आणि नेहमीप्रमाणेच केवळ चर्चाच झाली. त्यांनाही भाजपने संधी दिली नाही. कदाचित त्यांना देखील लोकसभेच्या रिंगणात उतरवले जाऊ शकते. त्यांचा परळी विधानसभा मतदारसंघ धनंजय मुंडेंसाठी सोडावा लागत असेल तर त्यांचे लोकसभेत पुनर्वसन केले जाण्याची शक्यता अधिक आहे. परंतु आपण आपल्या बहिणीला हटवून लोकसभा लढवणार नाही हे पंकजांनी आधीच स्पष्ट केले आहे. या पृष्ठभूमीवर भाजप नेतृत्व त्यांचा वनवास संपुष्टात आणण्यासाठी कुठली तजवीज करणार याची उत्सुकता आहे. पुण्याच्या मेधा कुलकर्णींना त्यांच्या संयमाचे बक्षीस मिळाले. आपल्या हक्काचा मतदारसंघ त्यांना चंद्रकांत पाटलांसाठी सोडावा लागला होता. त्यांच्या या त्यागाचे परिमार्जन झाले असेच म्हणावे लागेल. त्या तुलनेत पंकजांचा वनवास थोडा अधिक लांबल्याचे दिसते. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया. बघत रहा देशोन्नतीचे संपादकीय. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.